आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपलं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात अतिशय चुरशीनं मतदान झालेलं आहे. एक्झिट पोल आता बाहेर आलेले आहेत, त्यामुळं तेवीस तारखेला नेमका निकाल काय लागणार, सत्तेवर आहे तेच राहणार की नवीन सरकार येणार, याची उत्सुकता आता प्रचंड वाढलेली आहे. अनेक चॅनेल, विविध संस्था आणि विविध माध्यमातून एक्झिट पोल आता बाहेर आलेला आहे. ह्या ह्या संदर्भातली आकडेवारी पाहता पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर येणार असा कल दिसतो. पण यापूर्वी अनेकदा असा पोल फसलेला आहे, चुकलेला आहे. त्यामुळं हा कौल आहे, निकाल नाही, हे लक्षात ठेवा. हा कौल नेमका काय दाखवतो हे आपण थोडंसं बघूया आणि त्यानंतर काय होईल याची चर्चा करूया. आपण पहिल्यांदा जाऊया चाणक्य, जे अनेक कौल त्यांचे खरे ठरलेले आहेत. चाणक्य महायुतीला महाराष्ट्रात साधारणतः एकशे बावन्न ते एकशे साठ जागा दाखवते, म्हणजे महायुतीची सत्ता येईल हा त्यांचा अंदाज आहे. या उलट महाविकास आघाडीला साधारणतः एकशे तीस ते एकशे अडतीस जागा मिळतील असा त्यांचा अंदाज आहे आणि उर्वरित जागा ह्या इतर अपक्षांना मिळणार आहेत. यानंतर आपण जाऊया मॅट्रिजकडं. त्यांनीही महायुतीचीच सत्ता येईल असा एकूण अंदाज व्यक्त केलेला आहे. एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा महायुतीला मिळतील आणि महायुती पुन्हा एकदा या राज्यात सत्तेवर येईल असा त्यांचा कौल आहे. या उलट एकशे दहा ते एकशे तीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. इलेक्टोरोलला त्यांनीही एक अंदाज व्यक्त केलेला आहे, कौल घेतलेला आहे. तिथे मात्र उलटी परिस्थिती दिसते थोडीशी. एकशे अठरा जागा या महायुतीला दाखवल्या जातात आणि एकशे पन्नास जागा महाविकास आघाडीला दाखवलं जाते. म्हणजे या सर्वेनुसार महाविकास आघाडी सत्तेवर येईल असा त्यांचा अंदाज आहे. पीपल्स प्लसचा अंदाज आपण पाहूया. एकशे पंच्याहत्तर म्हणजे सरळ सरळ महायुती एकशे पंच्याहत्तर जागा घेऊन थेट सत्तेवर येईल, कोणाचा टेकू घेण्याची गरज नाही हा यांचा अंदाज आहे. आणि त्यांनी मात्र महाविकास आघाडीला मोठं नुकसान होईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. साधारणतः पंच्याऐंशी ते एकशे बारा जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे.
एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस हा एक अंदाज काही संस्थांनी व्यक्त केला तो महायुतीला, आणि दुसरीकडे एकशे पंचवीस ते एकशे चाळीस महाविकास आघाडीला, म्हणजे हा सम समसमान आहे. दोघांनाही इथं संधी जी मिळालेली आहे ती समसमान मिळालेली आहे. पी मार्कच्या अंदाजानुसार एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागा या महायुतीला मिळतील आणि महायुती सत्तेवर येईल, आणि एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा त्यांचा कौल आहे. अठ्ठावीस जागा या अपक्षांना मिळणार आहेत. काही भागात पत्रकारांनी आपला कौल व्यक्त केलेला आहे, त्यांच्यानुसार एकशे वीस ते एकशे पस्तीस जागा ह्या महायुतीला मिळतील आणि एकशे दहा ते एकशे पंचवीस जागा महाविकास आघाडीला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. टीव्ही नाईनना केलेल्या सर्वेनुसार एकशे एकोणतीस ते एकशे एकोणचाळीस जागा या महायुतीला मिळतील आणि एकशे छत्तीस ते एकशे पंचेचाळीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. तेरा ते तेवीस जागा या अपक्षांना मिळतील. हे सगळे अंदाज बघता अधिकाधिक लोकांचे अंदाज किंवा संस्थांचे अंदाज हे महायुती सत्तेवर येईल असा आहे आणि महाविकास आघाडी कुठेतरी काटावर आहे. सत्तेवर येत असताना सुद्धा मोठी मेजॉरिटी, मोठं बहुमत हे दिसत नाही आहे, काटावरचं बहुमत दिसतंय. त्यामुळं तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर कोणताही भूकंप महाराष्ट्रात होऊ शकतो. महाविकास आघाडी आणि महायुती यातले घटक पक्ष इकडं तिकडं होऊ शकतात, नेते इकडं तिकडं होऊ शकतात, काहीही होऊ शकतं, कारण दोघंही काटावर आहेत. काटावरनं इकडनं तिकडं कोण उड्या मारणार याच्यावरच महाराष्ट्राचं नवीन सरकार अवलंबून आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा दणका महाविकास आघाडीनं दिला, तीस ते एकतीस खासदार यांची निवडून आले, पण ती हवा विधानसभा निवडणुकीत कायम राहिली नाही. त्याला काही कारणं निश्चितपणे आहेत. एकतर राज्याच्या सत्तेचा पुरेपूर वापर गेल्या सहा महिन्यात झाला आणि लोकप्रिय योजनांचा पाऊस पडला. हाच पाऊस महायुतीला तारणारा ठरण्याची चिन्ह आहेत, कारण जी जागा वाढलेली आहेत ते पाहता महायुती लोकसभा आणि विधानसभाची तुलना केली तर महायुतीला विधानसभा निवडणुकीत जादा जागा मिळत असल्याचं दिसतंय. याशिवाय लोकप्रिय योजनेच्या शिवाय गेल्या सहा महिन्यात सुधारण्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले, आक्रमक प्रचार या निवडणुकीत त्यांनी केला, त्यामुळे त्याचाही फायदा निश्चितपणे महायुतीला होण्याची चिन्ह आहेत.
तिन्ही पक्षात जो समन्वय असतो तो त्यांनी दाखवून दिला. भाजपनं एकशे पन्नास जागा लढवत असताना काही जागा ह्या मित्रपक्षांना दिल्या, पण जागा देत असताना उमेदवार आपले दिले. म्हणजे जवळजवळ सतरा जागेवर उमेदवार भाजपचे, जागा मित्रपक्षाला ही तडजोड केली. अजित पवारांना अनेक उसने उमेदवार दिले, एकनाथ शिंदेना अनेक उमेदवार उसने दिले आणि सर्वाधिक जागा आपण लढवत असताना मित्रपक्षांनाही चांगले उमेदवार त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळं एकूणच या निकालाचा कौल बघता भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः ऐंशी जागा ह्या भाजपला मिळतील. त्यापाठोपाठ असणाऱ्या काँग्रेस काँग्रेसला साधारणतः साठ जागा मिळतील असा अंदाज आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला साधारणतः पंचेचाळीस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला साधारणतः पस्तीस ते चाळीस जागा मिळतील असा राजकीय कौल आहे, अंदाज आहे. महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं लोकसभेत एक दिलानं लढली, आक्रमकते आक्रमकतेनं लढली, ती आक्रमकता यावेळी फारशी दिसली नाही. असमन्वय बऱ्याच ठिकाणी दिसला, कारण एकदा आघाडी झाल्यानंतर काही ठिकाणी माघार घेण्याऐवजी मैत्रीपूर्ण लढत देण्यात आली. हीच मैत्रीपूर्ण लढत काही मतदारसंघात त्यांना धक्का देणारी ठरणार आहे. म्हणजे कोल्हापूर कोल्हा सांगली जिल्ह्यातलं मिरज असू दे किंवा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असू दे, अशा अनेक मतदारसंघात जी मैत्रीपूर्ण लढत महाविकास आघाडीमध्ये झाली ती त्यांना निश्चितपणे त्रासदायक आहे. म्हणजे काही जागा या त्यांनी स्वतःहून घालवलेल्या आहेत, घालवण्याची शक्यता आहे. हे सगळं असलं तरी महाविकास आघाडीनं लढत अतिशय चांगली दिलेली आहे, जोरदार दिलेली आहे, काटावर आहेत. जे कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं, हे राजकारण आहे. आज जरी एकूणच जो एक्झिट पोल आहे त्या अंदाजानुसार बऱ्याच लोक संस्थांच्या आणि चॅनेलच्या अंदाजानुसार एक्झिट पोल हा महायुती पुन्हा सत्तेवर येईल असं दाखवत आहे. पण सत्तेवर येत असताना एकतर्फी हे नक्की दिसत नाही, काटावर आहे. म्हणजे साधारणतः एकशे पंचेचाळीस जागा मिळाल्या तर बहुमत येतं आणि एकूण इथं जे काय बहुमत दाखवलं जातं ते एकशे पंचेचाळीस ते एकशे सत्तर, दहा ते बारा जागांचा फरक आहे. म्हणजे दहा ते बारा जागेने महाविकास आघाडी मागं आहे. ह्या सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे ते काही अपक्ष निवडून आले ते सत्ता फिरवू शकतात. म्हणजे साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवला अशाच अपक्षांनी महाराष्ट्राची सत्ता फिरवली होती.
आत्ता जर किमान पंधरा ते वीस अपक्ष निवडून आले, लॉटरी लागली त्यांना, तर ते महाराष्ट्रातली सत्ता इकडचं तिकडं करू शकतात. पण आता हे किती अपक्ष निवडून येणार यावरच महाराष्ट्राची सत्ता अवलंबून आहे. सध्या तरी महायुतीचा कौल दिसतो, पण महाविकास आघाडी ही कुठेही कमी पडताना दिसत नाही. केवळ पंधरा ते वीस जागा साधारण किंवा तीस जागापर्यंत ती मागे आहे. अपक्ष कुठेही जाऊ शकतात. त्यामुळे सध्या समान संधी आहे. तेवीस तारखेला कोणताही भूकंप होऊ शकतो. आता भूकंप काय होणार, इकडनं तिकडं पक्ष बदलणार, आमदार बदलणार, नेते बदलणार, यावरच महाराष्ट्राची आगामी सत्ता अवलंबून राहणार आहे. आपल्याला या संदर्भातले जर अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.